नमस्कार बांधवांनो, आज आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर महाराणी येसूबाई यांचं पुढे काय झालं हे पाहणार आहोत. राजकारण कुशल अशा महाराणी येसूबाई साहेब यांनी 1680 ते 1730 या कसोटीच्या काळात स्वराज्यासाठी अगदी महत्त्वाचे योगदान दिले. पिलोजीराव राघोजीराव शिर्के यांच्या घराण्यात जन्मलेल्या म्हणजेच महाराणी येसूबाई साहेब. अंदाजे इसवी सन सन 1661 ते 1665 यांच्या दरम्यान येसूबाई साहेबांचा विवाह हा छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र धर्मवीर संभाजी महाराज यांच्यासोबत झाला. लग्नाच्या वेळी येसूबाईंचं वय हे जेमतेम 6 ते 7 वर्ष इतकं होतं. त्यामुळे त्यांच्या आयुष्याची जडणघडण ही मासाहेब जिजाऊंच्या देखरेखीखाली झाली. या जडणघडणीचे एकंदरीत परिणाम हा महाराणी येसूबाई यांच्या जीवनावर झालेला दिसतो. रणांगणावर त्यांचे पराक्रम नसले तरी त्यांचे राजकारण आणि स्वराज्यासाठी सदैव तत्परता त्यांच्या आयुष्यातून दिसून येते. छत्रपती शिवरायांच्या अनुपस्थितीत मासाहेब जिजाऊ संपूर्ण राज्यकारभार सांभाळत असत. त्याचप्रमाणे धर्मवीर छत्रपती अनुपस्थितीत महाराणी येसूबाई स्वराज्याची धुरा सांभाळत असत. राज्यकारभार चालवण्यासाठी महाराणी येसूबाई यांच्या नावाची मोहर धर्मवीर संभाजी महाराजांनी बनवून घेतली होती. त्या मोहरेवरील मजकूर हा असा होता. छत्रपती संभाजी महाराजांसारख्या निकाऱ्याला पदरात बांधून त्यावर मायेचा पांघरून घालणाऱ्या त्या पतिव्रता होत्या. सदैव पायाला वादळ असणारे संभाजी महाराज संपूर्ण महाराष्ट्राला जिंकण्यासाठी गरुड भरारी घेत होते. तेव्हा रायगडावरून स्वराज्याची राखण करणाऱ्या त्या कुशल राजनेता होत्या. गडावर येणारे वाद तंटे त्या स्वतः सदरेवर बसून हाताळत असत आणि शत्रूच्या आक्रमणाला तोंड देण्यासाठी त्या रणनीती देखील आखत असत. औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांची किती निर्घृणपणे हत्या केली हे आपणा सर्वांनाच माहीत आहे. त्यानंतर त्याने मराठा साम्राज्याविरोधात एक मोठी खेळी खेळली. औरंगजेबाने संभाजी महाराजांची पत्नी महाराणी येसूबाई आणि मुलगा शाहू यांना ताब्यात घेतले. संभाजी महाराजांची एवढ्या निर्दयपणे हत्या करणाऱ्या औरंगजेबाने येसूबाई आणि शाहू यांना मात्र कायम जिवंत ठेवले.
संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर 12 मार्च 1689 रोजी त्यांचे धाकटे भाऊ राजाराम यांना छत्रपती करण्यात आले. औरंगजेबाने संभाजी महाराजांना मारले, पण महाराणी येसूबाई आणि शाहू यांना कैदेत जिवंत ठेवले, कारण बुद्धिबळात प्रत्येक प्यादाला किंमत असते. मराठ्यांमध्ये फूट पाडण्यासाठी बहादूरशाहने शाहू महाराजांना मुक्त केले. त्यांच्यावर दबाव कायम राहावा यासाठी त्यांच्या आईला मात्र येसुबाईंना कैदेतच ठेवलं. बंदिवासातून सुटल्यानंतर शाहू महाराजांनी मराठा साम्राज्यावर आपला हक्क सांगितला. सुरुवातीला राणी ताराबाईंनी शाहूजींचा अधिकार नाकारला, पण शाहू महाराज हे छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र होते. त्यांना मराठ्यांमध्ये सिंहाचा छावा अशी ओळख होती. लोकांच्या दबावामुळे राणी ताराबाईंनी शाहू महाराजांना राजा म्हणून स्वीकारले. सन 1709 मध्ये राणी ताराबाईंनी कोल्हापुरात स्वतःचे स्वतंत्र दरबार स्थापन केले, परंतु तेथेही त्यांना विरोधाचा सामना करावा लागला. राजाराम महाराजांची दुसरी पत्नी राजसाबाई आणि तिचा मुलगा संभाजी द्वितीय यांनी ताराबाई आणि शिवाजी द्वितीय यांना तुरुंगात टाकले. 1726 मध्ये शिवाजी दुसरा तुरुंगात मरण पावले. 1730 मध्ये छत्रपती शाहू महाराज भोसले यांनी राणी ताराबाईंची तुरुंगातून सुटका केली. त्यानंतर त्यांना साताऱ्यात राहण्याची परवानगी मिळाली. पण शाहू महाराजांनी ताराबाईंसमोर एक अटही ठेवली, ती कोणती राजकीय प्रकरणात ढवळाढवळ करणार नाही अशी अट होती. महाराज शाहू महाराज आजारी पडल्यावर पुन्हा एकदा मराठा साम्राज्याच्या उत्तराधिकाराचा प्रश्न निर्माण झाला. दुसरे संभाजी छत्रपती राजाराम महाराजांचा यांचा मुलगा होता, पण त्यांनी महाराज शाहूंना गादीच्या अधिकाराबाबत विरोध केला होता, त्यामुळे त्यांना सत्ता देण्यात आली नव्हती. बऱ्याच घडामोडीनंतर मराठी साम्राज्याची सूत्रे पेशव्यांकडे गेली. या घटनेच्या काही वर्षे आधी 1707 सालीच औरंगजेबाचा मृत्यू झाला होता. त्याही पूर्वी ताराबाईंनी अनेक मुघल सरदारांना आपल्याकडे वळवून घेतले होते. त्यामुळे औरंगजेबाची खेळी फारशी यशस्वी झाली नव्हती. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली ही कमेंटद्वारे नक्कीच कळवा. धन्यवाद.